शेतकरी बांधवांनो, सुपर नेपियर जे म्हणतो आपण, तर हे सुपर नेपियरचा हा सगळा प्लॉट होता आणि तो मोडून टाकला. आणि तो काय झालं होतं की थोडंसं हार्वेस्टिंगला लेट झालेला, 5-6 महिन्यापेक्षा जास्तीचा तो प्लॉट झालेला. तर त्याला आलेलं तुरे, तर त्या तुरे जे आहेत तर ते हवेच्या माध्यमातून उडून इकडच्या ह्या रानात आले आणि ते उडून आल्यामुळं काय झालं बघा, ते हो का ही सगळ्या ऊसामध्ये जे आहे ते अशा पद्धतीने हे नेपियर जे आहे ते उगून आले. आता बघा, ही पहिल्यांदा खुरपणी करताना ऊसच आहे असं लोकांना ते वाटलं, मात्र ह्या ऊसामध्ये हे जर बघितलं तर चांगलं असं एकदम उत्कृष्ट असा स्टंप तयार झालेलं हे नेपियर आहे. आणि त्याचा आउटब्रेक जो आहे तो म्हणजे एक प्रकारचं तणच जे आहे ते ह्या ऊसामध्ये इथून तिथून सगळीकडं, म्हणजे असं कुठंच हे नाही आहे की म्हणजे ऊसाच्या सरीमध्ये बी आहे आणि बाजूच्या ह्याच्यामध्ये पण आहे. तर हे सगळं नेपियर आणि ह्याच्यामुळं आता <clears throat> निघाले का इझी गोईंगमध्ये निघाले ना. आता ही मोठी बुचडी बघा बरं.
मोठी नाही निघेल, छोट्या निघतो, पाऊस पडलेला आहे.
हां. दोघा दोघांनी उपटिलं तर निघेल हे.
हा, छोटा तर निघतंय, काय अडचण.
हो होय, निघाले, बरोबर आहे.
ते दोघा दोघांनी जर उठलं तर होऊन जाईल.
हां, दोघा दोघांनी उपटिल्याच्या नंतर हे निघून जाईल. तर हे अशा पद्धतीचं हे नेपियर आहे. तर त्याचं बी गाळणार नाही अशी काळजी जी आहे ते आपण पण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. अन्यथा अशा पद्धतीनं सगळ्या रानात जसं आउटब्रेक झाला आहे तसं हे होऊन आपल्याला थोडंसं मग मेहनत घेण्याची वेळ आपल्यावर येऊ शकते.